मित्रांनो, ही गोष्ट आहे अजितदादा जिवंत असतानाची. ज्यावेळेस अजितदादा जिवंत होते आणि शरद पवार आणि अजित पवार यांचा दोघांचाही पक्ष एक होता त्यावेळेसची ही गोष्ट आहे. अजितदादा पवार भारतीय जनता पार्टीसोबत का गेले आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ईडीचा दबाव, इन्कम टॅक्सचा दबाव, चौकशीचा दबाव, हा दबाव, तो दबाव, हे सगळे दबाव आता सर्वसामान्य बांधावरच्या माणसाला सुद्धा माहीत झालेले आहेत. परंतु या दबावापेक्षा सुद्धा अजून काही पक्षांतर्गत कारणे आहेत आणि यामध्ये लक्षात ठेवा, हा दबाव फक्त एकटा अजितदादावर नव्हता तर अजितदादाच्या पक्षातील अनेक लोकांवर होता. आणि त्या काळामध्ये या लोकांचा जो खास करून छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील आणि आपले प्रफुल्ल पटेल असतील, या सर्वांचा एक जोर होता, आग्रह होता, तडजोडी होत्या, गाठीभेटी होत्या की काही करून आपल्याला भारतीय जनता पार्टीसोबत जावं लागेल, गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि हे सगळं कशामुळे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, E D, income tax, C B I चौकशीपासून वाचवण्यासाठी. त्यामध्ये आताच छगन भुजबळ यांना क्लीन चिट भेटलेली आहे आणि या अनुषंगाने आता अजितदादा गेल्यानंतर या चौघांना काही करून शरद पवार आणि अजित पवार गटाला एकत्र आणायचं नाही. का आणायचं नाही याच्या मागचे कारण सुद्धा तेच आहेत. आणि हे चौघंही भारतीय जनता पार्टीला विचारल्याशिवाय स्वमनाने काही करू शकत नाहीत. खास करून हे चौघंही देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्या पुढे नाहीत. आणि या अनुषंगाने लक्षात ठेवा, छगन भुजबळ यांना आत्ताच क्लीन चिट भेटली, आपण सगळ्यांनी पाहिलं. आता बघा, छगन भुजबळ यांच्या बाबतीत जर तुम्ही बॉडी लँग्वेज जर पाहिली, अजितदादा असताना आता छगन भुजबळ यांची इच्छा होती भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याची, अशी जी चर्चा आहे, असं जे बोललं जात आहे, आता लक्षात ठेवा. परंतु अजितदादा जाण्याच्या अगोदर छगन भुजबळ अत्यंत आजारी होते. आता त्यांचा आजार काही नाटकी नव्हता, खरा आजार होता. परंतु ज्या पद्धतीने ते बेडला चिटकून बसलेले होते, एकदम एकदम घायाळ पेशंट जो असतो आणि त्यामध्ये त्यांचं वय झालेलं आहे आणि वयोमानानुसार ज्या पद्धतीने ते थकलेले दिसत होते, आता त्या बेडमधून उठतात की नाही अशी परिस्थिती होती. आणि अशी परिस्थिती असताना अजितदादा गेल्यानंतर उलट त्यांना एक धक्का बसायला हवा होता. लक्षात ठेवा, त्यांना अतीव दुःख व्हायला हवं होतं, परंतु तसं न होता एकदम ताजे तवतवाने, टवटवीत, अगदी प्रसन्न, एकदम लहान पोरासारखी अवस्था छगन भुजबळ यांची झालेली आहे. आणि हे सगळ्या या सगळ्या घटना नेमक्या काय दर्शवतात हा सुद्धा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या अनुषंगाने नेमकं या चौघांच्या मनामध्ये काय आहे? आणि लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने हे चौघं करायला गेले एक, दादा जिवंत असताना काय केलेलं आहे यांनी, फाटाफूट केली, कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीसोबत गेले आणि त्यामध्ये अजितदादांची सुद्धा सहमती होती, त्यामुळे त्यावेळेसचा दोष यांना देता येणार नाही. परिस्थिती तशी होती, दबाव होता आणि त्या दबावामुळे ते गेले. परंतु आज आज ते जे काही करत आहेत ते दबावामुळेच करत आहेत. सुनील तटकरे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, त्यांच्यावर सुद्धा दबा दबाव आहे. आणि जर दोन्ही जर दोन्ही पक्ष जर एकत्र जर आले तर पुन्हा त्यांचं प्रदेशाध्यक्षपद नेमकं कुणाकडे जाईल याबाबत त्यांना संशय आहे. म्हणजे दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर आपली जी कमांड आहे, आपलं जे पक्षावरचं वर्चस्व आहे, कारण सध्या सुनेत्राताई पवार एवढं काही पक्षाचं फारसं जितकं अजितदादा पाहू शकत होते तितकं पाहू शकणार नाहीत आणि त्यामुळे आपल्याला एक फ्री वाव भेटेल पक्षामध्ये कमांड करण्याचा, तो त्यांचा अधिकार संपुष्टात येईल. आणि छगन भुजबळ यांना सुद्धा बॉस बनण्याची जी इच्छा होती ती सुद्धा या निमित्ताने आता फ्रंटवर खेळण्याची संधी त्यांना भेटलेली आहे. या सर्व प्रकरणामध्ये संतोष देशमुख असेल, करुणाताई मुंडे असेल, या प्रकरणामुळे एकदम अति बॅकफुटवर गेलेले धनंजय मुंडे लक्षात ठेवा पहिल्या दिवसापासून फ्रंटवर खेळताना दिसत आहेत. आणि हे सगळं घडवून आणण्यामध्ये शपथग्रह शपथग्रहण वगैरे यामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांचा मोठा हात आहे असं बोललं जात आहे. आणि या सर्व अनुषंगाने दुसरीकडे अजून एक धनंजय मुंडे मंत्रिपदासाठी सुद्धा लॉबिंग करताना दिसत आहे. एकीकडे सरकारवर दबाव आहे, खास करून संतोष देशमुख प्रकरणाचा अजून निकाल आलेला नाही आणि या सर्व अनुषंगाने सरकारवर प्रचंड दबाव आहे. परंतु धनंजय मुंडे एवढा दबाव असताना सुद्धा लॉबिंग करताना दिसत आहेत, त्यांना काही करून मंत्री व्हायचं आहे. परंतु मित्रांनो, इतकं धनंजय मुंडेला सरकार इतक्या सहजासहजी देवेंद्र फडणवीस मंत्री बनवू शकत नाहीत, कारण त्यामुळे देवेंद्र फडणवीस पूर्णपणे बॅकफुटवर तुम्हाला गेलेले दिसतील. त्यामुळे धनंजय मुंडे तुर्तास तरी मंत्रिपदावर दिसणार नाहीत, परंतु त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि लक्षात ठेवा, आणि दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर धनंजय मुंडे यांचं वेटेज पूर्णपणे गायब होऊन जाईल. जे मंत्री जरी नाही झाले तरी सुद्धा या पक्षामध्ये त्यांना जो फ्री हँड भेटेल तो फ्री हँड शरद पवार पक्षामध्ये एकत्र झाल्याने गटामध्ये भेटणार नाही, कारण मागच्या काही काळामध्ये जो काही संघर्ष झालेला आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचं स्थान पक्षामधलं अत्यंत कमजोर होईल, त्यामुळे त्यांना सुद्धा विलिनीकरण नको आहे. आणि प्रफुल्ल पटेल यांना तर अजितदादा गेल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष व्हायचं होतं, फिक्स ठरलेलं होतं, परंतु ज्या पद्धतीचं वातावरण सोशल मीडियावरती झालं, ते वातावरण पाहून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदारसुद्धा जवळपास तीसपेक्षा जास्त आमदारसुद्धा प्रफुल्ल पटेल यांच्या अध्यक्षाच्या पदाच्या विरोधामध्ये गेले आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांना जी माघार घ्यावी लागली, खरं तर ती सोशल मीडियाची ताकद आहे आणि राज्यामध्ये एक निगेटिव्ह वातावरण त्या त्यानिमित्ताने तयार झालं. राज ठाकरे यांनी जे पोस्ट केली, ट्विट केलं, त्यामध्ये सुद्धा राज ठाकरे यांनी तेच सांगितलं जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आहे. आणि या सर्व अनुषंगाने लक्षात ठेवा, प्रफुल्ल पटेल यांचं वेटेज दोन्ही पक्ष जर एकत्र आले, लक्षात ठेवा, जरी ते राष्ट्रीय अध्यक्ष नाही बनले, बनणार तर नाहीतच, तरीसुद्धा ते त्यांचं महत्त्व कायम ठेवतील. वरच्या लेवलला, दिल्ली लेवलला सरकारसोबत बोलण्यासाठी त्यांचं महत्त्व कमी होणार नाही आणि त्यामुळे आणि जर दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर त्यांचं महत्त्व एकदम कमी होऊन ते एकदम साईडलाईनला होतील. मग त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही आणि तीच स्थिती मग धनंजय मुंडे यांची सुद्धा होऊ शकते. त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्याशिवाय पर्याय उरणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टी सुद्धा धनंजय मुंडे यांना प्रवेश देईल का हा सुद्धा एक प्रश्न आहे. छगन भुजबळ यांना प्रवेश देऊ शकते कारण त्यांना आता क्लीन चिट भेटलेली आहे, परंतु धनंजय मुंडे यांना प्रवेश भेटण्याची शक्यता कमी आहे. सुनील तटकरे यांना प्रवेश भेटू शकतो. आणि असे हे सर्व मुद्दे आहेत मित्रांनो, आणि यामुळे हे मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे. आणि विलिनीकरण होईल नाही होईल यामुळे काही महाराष्ट्राचं अडलेलं नाही, नुकसान झालेलं नाही, खरं नुकसान झालेलं आहे अजितदादा यांच्या जाण्याने. आणि या जाण्यामध्ये कोण साधू कोण संधी साधू हे समोर येत आहे. कोणाचा खरोखरच अजितदादा यांच्यावर जीव होता त्यामध्ये अमोल मिटकरी, लक्षात ठेवा, अमोल मिटकरी एकटे जर सोडले तर काही अजूनही आहेत, सुनीलांना शेळके वगैरे काही आमदार आहेत दहा पाच, परंतु बाकीच्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावर एकतर काही जणांवर दबाव असेल, निधीचा दबाव असेल, इन्कम टॅक्सचा दबाव असेल, फायलीचा दबाव असेल, ते समजू शकतो. परंतु ज्या पद्धतीने मिटकरी लढत आहेत त्या पद्धतीने कोणीही लढताना दिसत नाही आणि अशी ही एकंदर परिस्थिती आहे राज्यामध्ये. आणि मित्रांनो, या सर्वावर तुमचं नेमकं काय मत आहे ते सुद्धा नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.